की जय. श्री गणेशाय नमः. मग वाल्मिके मौजी बंधन केले अत्यानंदे करुणा, तयासी करविले वेदाध्ययन यथा सांग सकळीक.
महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दान्तुं मुनीन्द्रे समागततिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पुंडलीक वरदे हर विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम की जय.
ग्रंथ नवीन महाराजापुढे उभा म्हणजे सांगण्याचा योग पहिला आहे का नाही, गंमत आहे सगळी. प्रसंग अगदी गोड आहे. आमच्या हे ग्रंथ सांगण्याचा आजचा दुसरा दिवस आमच्यासाठी. पहिल्या दिवशी आलो आणि कसं सांगण्यात आलं काय माहिती देव जाणे. आणि त्या दिवशी मला वाटते एक कीर्तनकार उपस्थित होते, तर त्यांच्यामुळं पुढं आमची परीक्षा झाली. आज त्याच्यापेक्षा
अजून पुढे
अजून पुढची परीक्षा. असो, कथाभाग अगदी अगदी गोड आहे. तुम्हा आम्हा सर्वांच्या परिचित असणारा कथाभाग आहे, त्यात असं काही वेगळं नाही. तरी पण सूक्ष्म असं चिंतन असणारं काव्य आहे. कारण रामविजयमध्ये हा कथाभाग गेलेला आहे, भावार्थ रामायणामध्ये कथाभाग गेलेला आहे, तरी वेगळी ग्रंथरचना का असा प्रसंग आहे. तरी आमचं या ठिकाणी भगवंत असतील किंवा आमची सनातन संस्कृती असेल, आणि या सनातन संस्कृतीमध्ये प्रत्येक रचना, प्रत्येक शिष्टाचार, प्रत्येक पद्धतीची आचारसंहिता त्या ठिकाणी लावून गेलेली आहे. आणि तीच आचारसंहिता या ठिकाणी माता जानकी आश्रमामध्ये करायला लागलेली आहे. माता जानकीला आश्रमामध्ये आणण्यात आलं, माता जानकीला त्या ठिकाणी वनामध्ये सोडण्यात आलं. सोडल्याच्या नंतर संतांच्या संगतीमध्ये गेल्याच्या नंतर संतांच्या संपर्कात आले, त्या समुदायामध्ये जगत असताना पुत्र प्राप्ती झाली. झाल्याच्या नंतर आम्ही आठ वर्षाच्या नंतर काय करतो, तर त्यावेळेला इथं लक्षात यायला लागलं की आठ वर्षाचं वय झाल्याच्या नंतर मौजी बंधनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. आणि तो कार्यक्रम म्हणजे आमच्या सोळा संस्कारापैकी एक संस्कार त्या ठिकाणी आहे. आमच्या संस्कृतीमध्ये अतिशय उत्तम असणारे संस्कार त्या ठिकाणी दिले आहेत आणि ते संस्कार करत असताना मौजी बंधनाचा संस्कार त्या ठिकाणी होतो आहे. आणि ते करत असताना गंमत अशी आहे, भगवान परमात्म्याच्या भगवान परमात्म्याची चितकळा असणारी किंवा भगवान परमात्म्याची अर्धांगिनी असणारी माता जानकी, तिच्या उदरी जन्माला आलेले दोन बालकन, त्यांचा तिथं असणारा मौजीबंधनाचा कार्यक्रम आहे. आणि हा कार्यक्रम जरी वनामध्ये गेलं बघा, कारण आम्ही अठ्ठासानं जरी कार्यक्रम केला तरी तो योग साधत नाही. आणि तिथं वनामध्ये पाठवल्याच्या नंतर सुद्धा संतांच्या संपर्कामध्ये हा संस्कार करण्याचा योग त्या ठिकाणी आलेला आहे. आणि आठ वर्षाचा संस्कार का करावा, तर आठ वर्षाचा संस्कार करत असताना एक विज्ञान सांगते या ठिकाणी महाराज. विज्ञानामध्ये अशी आहे की आठ वर्षाच्या नंतर एक मेधा नावाची नाडी जी आमच्या बुद्धिमत्ते आहे, म्हणजे आमच्या ब्रेनमध्ये आहे, ती मेधा नावाची नाडी ब्रेन मधून विकसित व्हायला लागते. आणि ती नाडी ज्यावेळेला विकसित होते तेव्हापासून बुद्धिमत्तेचा विकास होतो, बुद्धिमत्ता ही प्रज्वलित होते, बुद्धिमत्ता तेजस्वी होते. त्यावेळेला जसं आपण म्हणू तपस्विता, तेजस्विता आणि तत्परता ह्या गुणाचा अंगीकार करण्याची क्षमता त्यावेळेला येते. म्हणून आठ वर्षामध्ये असणारा मौजी बंधनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो. आणि तेव्हापासनं गुरुदक्षिणा किंवा गुरुदीक्षा, गुरुकुलामध्ये राहणे अशा प्रकारची म्हणजे प्रकारची जी संस्कृती आहे ती आमची तेव्हापासून आहे. आता आम्ही आताच्या काळात मॅकॉलनी शिक्षण पद्धती आली, आल्यामुळं आम्ही पाच वर्षाचं झाल्याच्या नंतर अंगणवाडीला टाकायला लागलो. आता तिथून जे काय चालू आहे ते आहे. मात्र त्या ठिकाणी लव आणि कुशाला त्या ठिकाणी काय झालं, मौजी बंधनाचा कार्यक्रम करण्याचा योग त्या ठिकाणी महर्षी वाल्मिकाच्या साधने सानिध्यामध्ये होतो आहे. याच्या पुढं काय होते ते आपण आता ऐकूया.
आणि सकळ अंगासहित धनुर्विद्या पडविली समस्त. मग रामायण श्रुत करविले तया लागुनी.
आता इथं चिंतनाचा विषय असा आहे, डोकं जरा व्यवस्थित ठेवायचं आणि आमचे ग्रंथ ऐकायचे. आमची संस्कृती एवढी सनातन आहे आणि आमची संस्कृती जगाला दिशा देणारी आहे. या ठिकाणी महर्षी वाल्मिकासारख्यांना वाटायला लागलेले आहे की हे बालक आठ वर्षाचे झालेले आहेत, यांचं आता मौजी बंधन झालंय. आणि मौजी बंधन झाल्याच्या नंतर पहिल्यांदा शास्त्र शिक्षण दिले, शस्त्र शस्त्र शिक्षण दिलं, नंतर शास्त्र शिक्षण झालेलं आहे. अगोदर म्हणतात त्याला धनुर्विद्येमध्ये प्रवीण केलं, नंतर अध्यात्मामध्ये प्रवीण केलं. सांगायला गेली ओवी आहे. आता धनुर्विद्या सर्वप्रथम त्यांना देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. किंबहुना देतील. पुढची ओवी काय सांगते ते आपण ऐकूया. आणि आम्हालाही सुद्धा काय करायचं आहे आम्ही इथून घेतलं पाहिजे. महाराजाच्या सानिध्यामध्ये जायचं आहे, मात्र पहिल्यांदा शस्त्र कसं चालवता आलं पाहिजे, शस्त्राच्या सोबत आमचं शास्त्र कसं असलं पाहिजे, किंबहुना त्यासोबत आमची संस्कृती कशी जोडता आली पाहिजे, हे जर आम्ही नाही घेतलं तर आमचा कशा पद्धतीने ऱ्हास होतो हा आता आम्हाला विचार करायचा आहे. फक्त आणि फक्त ग्रंथ वाचायचे आणि ऐकायचे नाहीत. ग्रंथ वाचत असताना आमच्या संस्कृतीचं जतन, त्यातल्या त्यात आमच्या तत्वज्ञानाचं जतन आणि तत्वज्ञानाचं जतन करत असताना आम्हाला भगवंताची प्राप्ती झाली पाहिजे, हा आमचा शेवटचा आटास असला पाहिजे. अशाच पद्धतीने या ठिकाणी महर्षी वाल्मिकींनी त्या मुलांना घडवण्याचं कार्य या ठिकाणी करतायत. पुढच्या ओवीत काय होते,
अभेद धनुर्गुण सहित तैसेची अक्षय तुनी देत खडगे दिधली तया व्रत सकळा जिंकिती ऐशा परी.
अभेद असं शास्त्रामधलं तत्वज्ञान त्या ठिकाणी दिलं. ज्या ठिकाणी काय म्हणजे खडग दिलं, तुरीर असणारा धनुष्य ते बाण ठेवणारा जे भाता आहे त्या अक्षय असा दिलेला आहे, त्याचा कधीही क्षय होऊ नये असा असताना तत्वज्ञान दिलंय महाराज. कारण त्या ठिकाणी तसे बाण होते का, तेवढा असणारा होता का नाही, ती असणारी तत्परता त्यांच्यामध्ये होते. ज्या वेळेला जशा पद्धतीचा प्रयोग करायचा आहे, जशा पद्धतीचं अस्त्र त्या ठिकाणी टाकायचं आहे पुढच्यावर, त्यावेळेला तेवढी चपळता बुद्धिमत्तेची कशी असावी ती असणारी तत्परता त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे ते पारंगत केलं. अशी असणारी प्रगल्भ असणारी बुद्धिमत्ता महर्षी वाल्मिकीकडे होते. आणि महर्षी वाल्मिकीने असं असणाऱ्या त्या दोन बालकांना अगदी प्रवीण असं त्या ठिकाणी युद्धकलेमध्ये केलं असं या ठिकाणी सांगतायत. पुढची ओवी काय बोलते?
ऐसे सकल विद्यानी पुन्हा हाती घेऊनी धनुष्य बाणा वनी क्रीडती आनंदे करुणा उभय कुमरा सीतेचे.
बाण अगदी निर्भीडपणे एखाद्या सिंहाचा बछडा बाहेर पडल्याच्या नंतर जसा गर्जना करतो त्या न्यायाने त्या ठिकाणी ज्या गुरुच्या आज्ञेखाली सगळं शिक्षण झालं तेव्हा ते जसं सिंहाची गर्जना व्हावी तशाच पद्धतीने बाहेर पडतायत अगदी आनंदानं. त्या ठिकाणी कसल्याच प्रकारची तमा नाही, कसल्याच प्रकारची भीती नाही. कारण बघा, आपणही आपल्याकडे सगळ्या पद्धतीचं जर समजा सामर्थ्य असेल आपणही भीत नाही, तशाच पद्धतीचं त्यांना त्या ठिकाणी वाटायला लागलं आणि आनंदामध्ये त्या जंगलामध्ये फिरू लागले म्हणतात. चला
पुत्र योगे आनंदित ऐसी सीता तेथे वसत रामविरहाचे दुःख व्रत विसरले किंचित ते काळी.
जगाचा नियम आहे महाराज, कारण जोपर्यंत पुत्र प्राप्ती होत नाही तोपर्यंत पती पत्नीचा आणि पतीचं प्रेम किंबहुना पतीवर असलेलं प्रेम शंभर टक्के असतं. आणि ज्या वेळेला पुत्राची प्राप्ती झाली त्यावेळेला पतीवरला असलेला प्रेमाचा भाग त्या ठिकाणी कमी होते. आता कधी प्रसंग आला तर महाराज सांगतील किती प्रमाणात कमी होते ते, मात्र अशा पद्धतीचा प्रसंग आहे. आणि त्यामुळं तो जो विरह आहे, ते जे दुःख आहे, कारण जगाचा जगन्नियंता भगवान परमात्मा जरी माझा पती असला तरी मनुष्यवाणीमध्ये जन्माला आल्याच्या नंतर इथं काय करावं लागतं, तो विरह, माझा पती मला सोडून गेलेला किंबहुना सोडलेला आहे, हा विरह त्या ठिकाणी सीतामाईला दाटून येणारा तो त्या ठिकाणी विसरला गेला. आणि अगदी कशामुळं, पुत्र प्रेमामध्ये सगळं काही विसरलं गेलं. अशा पद्धतीची ओवी या ठिकाणी सांगते बाबा. पुढं काय होणार आहे ते बघूया.
शेष मने वत्स्यायनासी तुझ कथिले व्रतांतासी त्या लवे धरुनी हयासी रक्षक हस्त तोडिले.
काय म्हणले बाबा?
काय झाले?
पर्यंत सांगितलं. तेच दोन हा
आता इथं आहे.
शेष मने वत्स्यायनासी तुझ कथिले व्रतांतासी
आतापर्यंत सांगितलं.
तया लवे धरुनी हयासी रक्षक हस्त तोडिले.
लव
या ठिकाणी सिंहावलोकन म्हणतात. पाठीमाग कथा आता आलेला वृत्तांत होता. कथा सांगले, निरूपण सांगत असताना सांगू लागले की हा प्रकार कसा आला, कसा प्रसंग घडला. त्या प्रसंगाचं निरूपण म्हणजे त्यावेळेला झालेला पाठीमागचा भाग असा आहे की त्या ठिकाणी आलेला जो अस्व आहे, अस्व पकडल्याच्या नंतर जो असणारा ज्याचे काय आपण काय म्हणतो रक्षक, रक्षकाचे जे हात तोडले, हे वृत्तांत सांगत असताना प्रसंग या ठिकाणी इथपर्यंत येऊन पोहोचला.
लव
आता पुढे ओवी काय म्हणते ते आपण ऐकूया.
आता पुढील अध्यायी कथन शत्रुघ्न ऐकोनी वर्तमान
पूर्ण घ्यायचं पूर्ण घ्यायचं
तुम्ही हा
क्रोधावेशे करुणी कंदन करविन लवा संगे.
आता हे कथन ऐकलं, ऐकल्याच्या नंतर शत्रुघ्नाच्या कानावर विषय पडला. विषय पडल्याच्या नंतर शत्रुघ्नाला अतिशय म्हणजे राग त्या ठिकाणी आलेला आहे. आता त्याच्यानंतर काय करणार आहे समोरच्या वेळेत ऐकूया.
रामाश्वमेध ग्रंथ रसिक ऐकोत भक्त भाविक श्रवण मात्रे अपार दुःख नष्ट होय सत्यत्वे.
आता कथा का ऐकावी या ठिकाणी सांगायला लागले, राम अश्वमेध नावाचा ग्रंथ ऐका. ऐकल्याच्या नंतर तुमच्या जीवनातले सगळे दुःख त्या ठिकाणी निरसून जातील, सुखाची प्राप्ती होईल आणि अगदी आनंदी आनंद त्या ठिकाणी होईल. कारण या ठिकाणी कसं आहे, श्रवण नावाची भक्ती त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे आणि श्रवण नावाची भक्ती होईल, ज्यानं सांगणार वाचणार आहे त्यांच्याकडून जराशी कीर्तन नावाची भक्ती होईल. अगदी असा असणारा समन्वय या ठिकाणी आहे आणि हा समन्वय होत असताना सगळ्यांना आनंद प्राप्त होईल अशा पद्धतीची होवी या ठिकाणी सांगायला लागली. जरा किती बोलले?
घ्या पुढचं घ्यायचं.
नाही, तुम्ही शेवट करून द्या का वाटत.
राजा रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान.